बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस. खडकलाट येथे दहि हंडी कार्यक्रम उत्साहात संपन्न. श्रीकृष्ण तरुण मंडळाच्या युवकांनी उंचीवरील दही हंडी फोडून प्रेक्षकांना केले खुश. सालाबादाप्रमाणे खडकलाट तालुका चिक्कोडी येथील श्रीकृष्ण तरुण मंडळ व हणबर समाज सेवा संघाच्या वतीने हणबर गल्ली येथे दहीहंडी कार्यक्रमाचे मंगळवारी आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात खडकलाट येथील श्रीकृष्ण मंडळाच्या युवकांनी उंचीवरील दही हंडी सहजपणे फोडून नागरिकांची मने जिंकली. गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात श्रीकृष्ण जयंती, श्रीकृष्ण जन्माष्टमी व दही हंडी कार्यक्रमाचे आयोजन येथील हणबर समाज सेवा संघ व श्रीकृष्ण मंडळातर्फे केले जात आहे. याही वर्षी हणबर गल्लीमध्ये गल्लीमध्ये गोकुळाष्टमी निमित्त मंगळवारी सायंकाळी सहा वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे वीस बावीस फूट उंचीवर दहीहंडी बांधण्यात आली होती. यामध्ये श्रीकृष्ण तरुण मंडळाच्या तीस युवकांनी भाग घेतला होता. डॉल्बीच्या थरकणाया डीजे संगीताच्या ठेक्यावर थर रचण्यापूर्वी युवक नृत्य करत असतानाच या युवकांवर संयोजकांकडून पाण्याची बरसातही करण्यात येत होती. पहिल्या दहा बारा मिनिटात कमी उंचीवर बांधलेली बाल गोपालांची दही हंडी सहजपणे या युवकांनी फोडण्यात यश मिळविले. मात्र मोठी दही हंडी फोडण्यासाठी दोन तीन वेळा या युवकांनी थर रचून धी फोडण्याचा प्रयत्न करताना मात्र थर ढासळलीच. मात्र चौथ्यांदा या युवकांनी अवघ्या दोन अडीच मिनिटातच पाच थर रचून आपल्या कुशल कौशल्याने धी हंडी फोडून नागरिकांना बेहद्द खुश केले.
तत्पूर्वी या दही हंडी कार्यक्रमाचे उद्घाटन खडकलाट हणबर समाजाचे अध्यक्ष राजू झिपरे, उपाध्यक्ष प्रल्हाद माळगे, सचिव रणजित बुगडे, बाबासाहेब शिरगावे, संभाजी नाईक, मधुकर नाईक व समाजबांधवांच्या उपस्थितीत व ज्येष्ठ कार्यकर्ते मारुती धुमाळ, विठ्ठल माळगे पाटील, अशोक माळगे, दीपक नाईक, आप्पा हणबर पांगिरे यांच्या हस्ते भूमिपूजन व श्रीफळ वाढवून दही हंडी कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. ही दही हंडी पाहण्यासाठी गावातील युवक, पुरुष व महिला वर्गांनी प्रचंड गर्दी केली होती. हा दहीहंडीचा कार्यक्रम नागरिकांना मोठा आनंद देऊन गेला. या दहीहंडी कार्यक्रमादरम्यान तसेच जन्माष्टमी कार्यक्रमास सहकार्य केल्याबद्दल हणबर समाजातर्फे सर्व दानींचे जाहीर आभार मानण्यात आले. सोमवारी रात्री श्रीकृष्ण जन्माष्टमी श्रीकृष्ण जन्मकाळ भजन व भक्तिपूर्ण उपक्रमाने साजरी करण्यात आली. दही हंडी व गोकुळाष्टमीसाठी येथील श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, सदस्य व सर्व समाजबांधव व श्रीकृष्ण तरुण मंडळांनी विशेष परिश्रम घेतले. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.